श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगर परिषद निवडणूक भाजपचा प्रचार शुभारंभ महाभव्य, हजारोंच्या जनमेळात उमेदवारांचे शक्ती प्रदर्शन, पडळकरांचं विधान, ही निवडणूक जतच्या भविष्याची कलाटणी. चिंगीबाबा मंदिरातून बसवेश्वर चौकापर्यंत रेकॉर्ड ब्रेक रॅली, घोषणा, उत्साह आणि जनसमुदायाचा महासागर. जत नगर परिषद निवडणुकीचा राजकीय रंग आता गडद होत चाललाय आणि आजचा दिवस या निवडणुकीसाठी ऐतिहासिक ठरला. भारतीय जनता पक्षानं आज प्रचंड उत्साहात आणि हजारोंच्या उपस्थितीत प्रचाराचा भव्य शुभारंभ केला. जत येथील ग्रामदैवत श्री चिंगीबाबा मंदिरात नारळ फोडून आणि श्री प्रभू रामाचं दर्शन घेऊन प्रचार यात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर ढोल ताशांच्या नादात घोषणाबाजी आणि केशरी लाटेसह काढण्यात आली. जत शहरातून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक अशी रॅली. रॅलीचा मार्ग चिंगीबाबा मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, वाचनालय चौक, मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौक, बसवेश्वर चौक. या संपूर्ण मार्गावर भाजप कार्यकर्त्यांचा महापूर, महिला, तरुण आणि ज्येष्ठ समर्थकांची शेकडो मीटरपर्यंत ओळ. शहरात एकच घोषणांचा गजर, जत बदलेल, बीजेपी जिंकेल, विकास हवा, भाजप हवा. अधिकृत उमेदवारांची घोषणा. नगराध्यक्षपद डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, प्रभागनिहाय नगरसेवक उमेदवार राजकुमार साळे, लक्ष्मीबाई कैकाडी, प्रमोद हिवरे, डॉक्टर वीणा शंकर तंगडी, सीमा संतोष पट्टण शेट्टी, गौतम ऐवळे, सुभाष कांबळे, हेमलता बसवराज चव्हाण, प्रणिता गजानन यादव, निलेश मटगार, सविता अविनाश सोनुले, विक्रम ताड, रंजना विलास बाबर, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, रवींद्र मांडवर, शारदाबा चंद्रकांत कुंभार, स्वप्ना अशोक स्वामी, दीपक मोटे, पवन कुंभार, सुप्रिया संतोष बाबर, सुप्रिया सुनील कोळी, नंदिनी मठपती, मिथुन भिसे. उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष अशोक बन्नेनवार, भाजप शहर अध्यक्ष अण्णासाहेब भिसे, बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, वरिष्ठ नेते सुभाष गोब्बी, युवा नेते संजय तेली, महिला शहर अध्यक्ष ज्योती घाडगे. डॉक्टर रवींद्र आरळी यांचे वक्तव्य, जतचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या विकासासाठी एकदाच संधी द्या, आमची कामगिरी बोलेल. आमदार गोपीचंद पडळकर यांचं विधान.
ही निवडणूक जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी, शहराचा विकास, बदल आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारी निर्णायक निवडणूक ठरणार आहे. बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि त्याच क्षणी जतच्या राजकारणातील सत्तेची खरी लढाई पेटली. B B M news network, मी पायल. जत निवडणूक दोन हजार पंचवीस अपडेटसाठी रहा आमच्यासोबत.
च्या जत नगरपालिकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभाप्रसंगी आमचे सर्व तेवीस नगरसेवक आणि मी डॉक्टर आरळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, आम्ही चिनगी बाबा यांचं दर्शन घेतलं आणि इथला प्रचंड प्रतिसाद पाहता चार ते पाच हजार लोक हे सर्व जतमधील नागरिक बंधू भगिनी यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. या प्रसंगी माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जत शहरामध्ये आज रॅली निघत आहे आणि दिलेल्या सहकार्याबद्दल असाच सहकार्य दोन तारखेपर्यंत, दोन डिसेंबर पर्यंत उत्साह असाच आमचा राहील असे आम्ही सर्व लोकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त मतानं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगर सेवकाचे तेवीस उमेदवार मोठ्या बहुसंख्येनं निवडून देण्याचं आपण सर्वांनी आता दिलेला प्रतिसाद पाहता हे शंभर टक्के सत्यात उतरणार आहे. या चिनगी बाबा बाबाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत एवढं बोलून मी आमदार साहेबांना बोलण्याची विनंती करतो.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जत नगरीचं आराध्य दैवत चिनगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन चिरणी चिनगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब त्यांच्यासोबत एक ते अकरा प्रभागातील तेवीस उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे, कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात, तर ते डॉक्टर आरळी साहेब आणि त्यांची टीम तेवीस जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती आहे. जत शहरातील मायबाप जनतेला माझी नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, की ही निवडणूक दरवेळच्या निवडणुकीसारखी निवडणूक नाही आहे. जत शहराच्या इतिहासाला कलाटणी देणारी, जत शहराचा विकासात्मक दृष्ट्या चेहरा मोहरा बदलणारी, जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारी आणि जत शहरामध्ये लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सोबत सर्व लोकांनी यावं. जे लोक काँग्रेसमध्ये आहेत, जी लोक राष्ट्रवादीत आहेत, त्या लोकांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की एक संधी तुम्ही आमच्या सर्व उमेदवारांना द्या. तेवीस आणि नगराध्यक्ष असे चोवीस उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही निवडून दिले पाहिजेत, अशी तुम्हा सर्वांना नम्रतेची हात जोडून विनंती आहे.
जत नगरपरिषद निवडणूक भाजपचा प्रचार शुभारंभ महाभव्य! हजारोंच्या जनमेळ्यात उमेदवारांचे शक्ती प्रदर्शन. पडळकरांचं विधान, ही निवडणूक जतच्या भविष्याची कलाटणी. चिंगीबाबा मंदिरातून बसवेश्वर चौकापर्यंत रेकॉर्ड ब्रेक रॅली, घोषणा, उत्साह आणि जनसमुदायाचा महासागर. जत नगरपरिषद निवडणुकीचा राजकीय रंग आता गडद होत चाललाय आणि आजचा दिवस या निवडणुकीसाठी ऐतिहासिक ठरला. भारतीय जनता पक्षानं आज प्रचंड उत्साहात आणि हजारोंच्या उपस्थितीत प्रचाराचा भव्य शुभारंभ केला. जत येथील ग्रामदैवत श्री चिंगीबाबा मंदिरात नारळ फोडून आणि श्री प्रभू रामाचं दर्शन घेऊन प्रचार यात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर ढोल ताशांच्या नादात घोषणाबाजी आणि केशरी लाटेसह काढण्यात आली. जत शहरातून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक अशी रॅली. रॅलीचा मार्ग चिंगीबाबा मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, वाचनालय चौक, मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौक, बसवेश्वर चौक. या संपूर्ण मार्गावर भाजप कार्यकर्त्यांचा महापूर, महिला, तरुण आणि ज्येष्ठ समर्थकांची शेकडो मीटरपर्यंत ओळ. शहरात एकच घोषणांचा गजर, जत बदलेल, बीजेपी जिंकेल, विकास हवा, भाजप हवा. अधिकृत उमेदवारांची घोषणा. नगराध्यक्षपद डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, प्रभागनिहाय नगरसेवक उमेदवार राजकुमार साळे, लक्ष्मीबाई कैकाडी, प्रमोद हिवरे, डॉक्टर वीणा शंकर तंगडी, सीमा संतोष पट्टण शेट्टी, गौतम ऐवळे, सुभाष कांबळे, हेमलता बसवराज चव्हाण, प्रणिता गजानन यादव, निलेश मटगार, सविता अविनाश सोनुले, विक्रम ताड, रंजना विलास बाबर, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, रवींद्र मांडवर, शारदाबा चंद्रकांत कुंभार, स्वप्ना अशोक स्वामी, दीपक मोटे, पवन कुंभार, सुप्रिया संतोष बाबर, सुप्रिया सुनील कोळी, नंदिनी मठपती, मिथुन भिसे. उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष अशोक बन्नेनवार, भाजप शहर अध्यक्ष अण्णासाहेब भिसे, बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम भैया मोरे, वरिष्ठ नेते सुभाष गोब्बी, युवा नेते संजय तेली, महिला शहर अध्यक्ष ज्योती घाडगे. डॉक्टर रवींद्र आरळी यांचे वक्तव्य, जतचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या विकासासाठी एकदाच संधी द्या, आमची कामगिरी बोलेल. आमदार गोपीचंद पडळकर यांचं विधान.
ही निवडणूक जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी, शहराचा विकास, बदल आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारी निर्णायक निवडणूक ठरणार आहे. बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि त्याच क्षणी जतच्या राजकारणातील सत्तेची खरी लढाई पेटली. B B M news network, मी पायल. जत निवडणूक दोन हजार पंचवीस अपडेटसाठी रहा आमच्यासोबत.
मोठ्यानं. सावकाश सावकाश.
प्रचाराचा शुभारंभ झाला. या भागातील आमचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण ही इलेक्शन लढतोय. हा सुवर्ण योग आहे, सुवर्ण वेळ आहे की एक अत्यंत निष्ठावान कार्यकर्ता डॉक्टर अरळी आणि एक कर्तव्यनिष्ठ आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत शहराला एक वेगळी दिशा देणारी ही इलेक्शन आहे. आज शुभारंभाची वेळ बघताय की अत्यंत लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक आपल्या बरोबर आहेत. जतकरांना विश्वास आहे की आता आमचं चांगलं होणार. अनेक वर्षाची परंपरा जी होती खंडित विकासाची, ती ह्या दोन लोकांच्यामुळं आमची स्वप्न पूर्ण होणार. परंतु संपूर्ण जत शहराचा या ठिकाणी आमच्या या पक्षाला पाठिंबा आहे. मला नक्कीच या ठिकाणी खात्री वाटते, आज ही संख्या बघून वाटते की गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जत नगरपालिकेमध्ये कमळ नक्की फुलणार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.